डॉक्टर महेश सुभाष राऊत प्रभाग क्रमांक चारमधून चार, चार बमधून सर्वसाधारण जागेवरून मी निवडणूक लढवत आहे सध्याला मी म्हणून अर्ज भरलेला आहे परंतु ज्या ज्या सगळ्या पक्षांना माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून की प्रभाग चारमधला जो सनगरगल्लीचा परिसर आहे त्याला पस्तीस वर्षामध्ये कधी उमेदवारी मिळालेली नाही तर सर्व पक्षांनीच माझ्या उमेदवारीला पाठिंबा द्यावा असं मी सगळ्या पक्षांना आवाहन करतो व्हिजन काय व्हिजन का म्हणजे सांगोल्याचा चौफेर विकास करणे यामध्ये स्वच्छता पाणीपुरवठा स्वच्छ आणि मुबलक पाणी पुरवठा त्याबरोबर वाड्या वस्त्यावर लाईटीची व्यवस्था करणे वारड्यामध्ये क्रीडांगण निर्माण करणे लहान मुलांसाठी वाचनालय निर्माण करणे त्याबरोबरच जे सांगोला शहराच्या मध्यवर्ती भाग आहे आठवडा बाजार आहे त्यामध्ये दुर्गंधी पसरती आहे तर त्या दुर्गंधीसाठी तिथं स्वच्छतेचा दे रोजचा काही प्रयोग करता येतो आहे का तो, तो प्रयोग करणे आणि त्या वड्याच्या भागाला सुशोभीकरण करणे त्यानिमित्त जे लोक गा तालुक्यातली शहरातली जी येतात त्यांना तिथं काही वेळ तरी आपला जाताना वेळ जातानाचा चांगलं वाटावं आपल्याला याबरोबरच ज्या ज्या वेळेला काही नवीन प्रश्न उपस्थित होतील त्या प्रश्नासंदर्भात मी निवडणूक लढवत आहे मी निव निवडणूक ही केवळ जनतेच्या प्रश्नासाठी न निवडणूक लढवत आहे कुठलेही माझे यातून वैयक्तिक स्वार्थ नाही यातून मला काही त्यातून कमवायचं का नाही तर आमच्या भागाकडं जे दुर्लक्ष झालेलं आहे त्या दुर्लक्षाच्या ते प्रश्न सोडवण्यासाठी आमच्या सर्वच नागरिकांचे आमच्या प्रभागामधल्या गल्लीतल्या सगळ्यांची एक आशा आहे की ह्या भागातून उमेदवारी द्यावी आणि त्यानिमित्त आम्ही आमचा प्रश्न नगरपालिकेत मांडू आणि ते सोडवू आणि काही शहराचा विकास करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करू मतदारांना काय मतदारांना माझं असं सांगणं आहे की आपण सगळ्यांनीच काही आमिषांना बळी न पडता मग जे सध्याला ते ते सुशिक्षित मतदारांनासुद्धा माझं आव्हान आहे त्यांनी माझ्या प्रचारामध्ये आघाडी घ्यावी की मी माझं विजन आहे की जरी लोकांना मतं काय पडते त्याला महत्त्व नाही तर सगळ्यांची जागरूकता झाली पाहिजे आमिषाला बळी न पडता सगळे प्रश्न जे, जे सोडवण्यासाठी आपण ही निवडणूक लढवतोय कोणाच्या विरोधात आपण ही निवडणूक लढवत नाही तर सगळ्या मतदारांनी आपलं विजन आता आमिषाला बळी न पडला काही विरोधी पार्टी आमिष दाखवतात दारू देणे पैसे वाटणे तर ह्या गोष्टीला बळी न पडता आपले प्रश्न काय आहेत त्या प्रश्नावर फोकस करून ते प्रश्न कसे सोडवता येतील नगरपालिकेतून यातून काय फार मोठं हे नाही व्यासपीठ आहे आपल्याला ते प्रश्न सोडवण्यासाठी तर त्यासाठी सर्व मतदारांनी जागरूक राहणं गरजेचं आहे या काही दिवसामध्ये आणि आपले प्रश्न सोडवण्यासाठी मला तुम्ही मदत करा मी नेहमीच माझ्या पंचवीस वर्ष वैद्यकीय सेवेमध्ये कधीही वैयक्तिक स्वार्थाला असं महत्त्व दिलेलं नाही त्या नागरिकांनी ह्या गोष्टीची सुद्धा जाणीव ठेव ठेवावी आणि माझ्या व्यक्तिमत्वाकडं बघून आणि आपल्या प्रश्नाकडं बघून निश्चित तुमचे प्रश्न सोडण्यासाठी मी बांधील असणार आहे तर यासाठी मला सहकार्य सहकार्य करावं सर्व पक्षाच्या नेते सुद्धा करावं हे मी आवाहन करतो आपल्यामध्ये